सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
आज इंडिया आघाडीची चौथी बैठक राष्ट्रवादी कार्यालयामध्ये संपन्न झाली. मागच्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे वेगवेगळ्या कमिट्या वेगवेगळ्या प्रकारचे समन्वय करण्याच्या बाबतीमधला निर्णय झाला आणि तशा पद्धतीच्या समन्वयक समित्या, मग मीडिया वॉर रूम असेल, त्याच्यात पद्धतीने कोऑर्डिनेटर कमिटी असेल, अशा प्रकारच्या सगळ्या कमिट्या आज निश्चित झाल्या. त्यांची कमिटीची नावंसुद्धा फायनल झालेली आहेत. साधारणतः वरच्या चर्चेमध्ये आम्ही अशी भूमिका ठरवली, उद्या बारा मार्चला चव्हाण साहेबांची जयंती आहे. पवई नायकाच्या असलेल्या चव्हाण साहेबांच्या स्मारकाच्या इथे इंडिया आघाडीची प्रमुख मंडळी सगळे येऊन त्यांना वंदन करतील आणि हा जिल्हा चव्हाण साहेबांच्या विचाराचा जिल्हा सक्षमतेने कायम ठेवण्याचा तिथे निर्णय घेतील, तशा प्रकारची त्या ठिकाणी भूमिका घेतील. आणि हा सर्व गोष्टीची चर्चा करून येत्या काही दोन चार दिवसामध्ये जिल्ह्याचे आमचे सगळे अध्यक्ष एकत्र बसतील आणि तालुका वाईज बैठका घेण्याच्या बाबतीमधला तारखा जाहीर करतील. तशा तारखा जाहीर झाल्या की मग ते बैठक करून मग आम्ही प्रचाराच्या सर्वातून सुरुवात करणार.
उमेदवार कोण असणार आहे, कुठल्या पक्षाचा असणार आहे?
कोण बोललं?
नाही तुम्ही सर, उमेदवार कुठल्या पक्षाचा असणार?
उमेदवार इंडिया आघाडीचा असेल आणि तशा प्रकारे महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवाराची यादी ही वरिष्ठ पातळीवर चर्चा फायनल झाल्यानंतर तिथं जाहीर होईल. पण आम्ही असं ठरवलेलं आहे, उमेदवार कोण याच्यापेक्षा आम्हीच सगळे उमेदवार म्हणून काम करायची अशी भूमिका घेतलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उमेदवारावरून मतभेद होणार नाही. उमेदवार जाहीर केल्यानंतर त्याच्या पाठीमागं सक्षमतेने आम्ही सर्व काम करायचं आणि आपला जो अबाधित महाविकास आघाडीचा धर्मनिरपेक्षपणाची भूमिका चव्हाण साहेबाचा जिल्हा हा कायम तशा प्रकारचा ठेवायचा आमचा प्रयत्न राहील.
नाही नाही पण हे अंतर्गत जे कुरबुरे चालू आहेत म्हणजे.
असं आहे की प्रत्येक इच्छुक उमेदवार असतो किंवा कोणाचा कोणाला विरोध असतो, हा तिथं बैठकीच्या पुरता मर्यादित असतो. ज्यावेळेला पक्षाचे निर्णय घेतले जातात त्यावेळेला तो निर्णय अबाधित ठेवून सगळेजण काम करत असतात. कोणी काही भूमिका मांडली, ही भूमिका मांडली हा लोकशाहीतला त्यांचा स्वातंत्र्याचा विषय आहे. त्यांनी आता प्रत्येक वेळेला उमेदवारीच्या वेळेला बरेच जण अशा उमेदवारीला विरोध करत असतात किंवा चर्चा करत असतात. चर्चा केली म्हणजे त्यांनी विरोध कायम केला असं नाही आणि अशी कुठल्याही प्रकारचा विरोध वगैरे त्या चर्चेत झालेला नाही. वर्तमानपत्रातूनच आम्ही ऐकलं, मला वाटलं की ती काय छुपा कॅमेरा तिथं कुठं होता मला माहीत नाही, परंतु वर्तमानपत्रामध्ये जरी ऐकलं तसं कुठेही अशा प्रकारची चर्चा झाली नाही. भूमिका मांडली, पाटणकरांनी सांगितलं की मला पण संधी द्यावी, अशी भूमिका मांडली म्हणून त्यांनी विरोध केला असं झालेलं नाही.
आत्ताच्या घडीपर्यंत अशा प्रकारची कुठली चर्चा झालेली नाही आणि उमेदवारी जाहीर करताना तुम्हाला नाव घेईल ना, बाहेरचा उमेदवार म्हणजे मला कळलं नाही बाहेरचा उमेदवार आतापर्यंत कुठला बाहेरचा उमेदवार आला?
उदयन महाराजांना उदयन महाराजांना परत घेणार का?
उदय महाराजांना पुन्हा तुम्ही इकडं
घेणार
अच्छा, तो बाहेरचा नाही, तो जिल्ह्यातला आहे ना,
भाजपमधले आहेत ना ते,
भाजप.
मला माहित नाही. पण आता भाजपने त्यांना तिकीट नाकारले का?
पक्षात आहेत की अजून
नाही, मला तिकीट नाकारले असं तुमच्याकडून असं दिसून येतं की त्यांना तिकीट नाही म्हणताय म्हणून.
त्यांचा कुठं
नाही नाही आता या आम्हाला अजून कळलेलं नाही की त्यांना तिकीट नाकारलंय का.
हे बरं आहे.
आम्हाला तर कळतं त्यांचीच उमेदवारी फायनल होते म्हणून.
नाही, विलंब का लावतो?
विलंब लावतात हो.
विनो
आता त्यांचं मी कसं सांगू शकतो, आमचं मी सांगू शकतो, आम्ही सांगतोय की समोरचा उमेदवार कोण येतो त्याच्यानंतर आमचं पैलवान उतरवायचं आहे.
पण जर उमेदवार जर डिक्लेअर झाले तर तुम्ही त्यांना मान्य करणार का?
नाही, त्यांची
कोणाच्या
उमे उदयनराजेंचे राष्ट्रवादीने डिक्लेअर जर तुमचे नाही नाही जर तुमच्या प्रमुखांनी जर उमेदवारी डिक्लेअर केली.
कोणी द्या नाही ना उमेदवार. आता तुम्ही आमची उमेदवारी कशी डिक्लेअर करताय? अशी कुठे चर्चाच झाली नाही कालपर्यंत. आत्ता मला कळतं की उमेदवारी त्यांना ते बाहेरून लादतात का काय, मग आम्हाला माहित नाही. आम्हाला तर कळलं की उमेदवार दोनच आहेत तिथं, महायुतीतून अजितदादा गटाकडून मिळाले तर नितीन पाटील आणि इथून भेटलं तर उदयनराजे. आता ह्याच्या व्यतिरिक्त आता कोण त्यांच्याकडे कुठला उमेदवार लादला जातो का मला माहित नाही. कोणी दिला तर लढायचा. त्यामुळे आपण उमेदवारीच्या मध्ये मी मागणी केली नाही,
बाकीच्यांना
कोणाचाही निर्णय होऊन द्या, आम्ही पुढे असणार आहे.
राष्ट्रवादीतनं दुसरं कोण कोण इच्छुक आहे
राष्ट्रवादीने तुम्हाला नावं त्या दिवशीच सांगितले, तुमच्याकडे कुठला चौथा असेल तर मला सांगा गपचूप, मग मी ते पैसे हा
तुमच्याशिवाय? नाही, तुमच्याशिवाय परत एकदा नावं रिपीट करा सगळ्यांची माहिती.
नाही नाही श्रीनिवास पाटील आहेत, पाटणकर आहेत, सुनील माने आहेत आणि तीन चार लोकच आमच्याकडे इच्छुक आहेत. सारंग पाटीलांचं नाव आहे.
तुम्ही आहे का? तुम्ही
मी असं मी पहिलं माझं नाव सांगितलं नसतं, मग या सगळ्यांनी मला पाठिंबा देऊन टाकला आता करून माझी तिकीट पण डिक्लेअर झाली.
एवढं सांग लगेच.
तरच हे पाटणचं कोणच नाही आता तुमचं.
कोणते?
पाटण
नाही नाही, ही बैठक समन्वयकाची होती, नेत्यांची नव्हती, समन्वयकाची होती. त्यामध्ये आम्ही, मी आणि हे प्रमुख समन्वयक म्हणून आलेलो.
बाळासाहेब पाटील
नाही तर विषय.
काँग्रेसतर्फे ज्यांची नावं आहेत, राष्ट्रवादीकडून आता सारंग पाटील होते ना पाटणचे, ते पाटणचे नाहीत का?
राहतात म्हणल्यानंतर
हा, नरेश देसाई पाटणचे आहेत.
काँग्रेसचे.
की कोणत्याही परिस्थितीमध्ये जो उमेदवार निवडून येईल तो कुठला पक्ष काय होते ते वरिष्ठ नेते ठरवतील. जो नाव येईल त्याचं नाव घेऊन आपण काम करायचं. त्यामुळे आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उमेदवारीमध्ये पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचा अंतर, कुठल्याही प्रकारचं मतभेद नाही. उद्या पृथ्वीराज बाबांचं नाव आलं, उदयसिंह पाटलांचं आलं, श्रीनाथ पाटलांचं आलं, सारंग पाटलांचं आलं, सुनील मानेंचं आलं, पाटणकरांचं कोणाचंही नाव आलं तर आम्ही त्यांना घेऊन आपण काम करायचं अशी भूमिका आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये फार मतभेद आहे किंवा जागे वाटपावरून कुठेही आहे असं काय अजिबात नाही. सगळं फायनल झालेलं आहे. फक्त यामध्ये आता वंचित आघाडी जी आहे त्यांच्याबद्दल एक समन्वय झाला तर मग लगेच जाहीर होईल. ती महाविकास आघाडी लोकांच्या मनामध्ये काय ह्याच्यावर निवडणूक होणार आहे. एका बाजूला सत्ता आहे, एका बाजूला अधिकार आहे, बाकी सगळी यंत्रणा आहे आणि एका बाजूला सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही जाणार आहोत. लोकांनी ठरवायचं निवडणूक काय. आणि सातारा जिल्ह्याचा आजपर्यंतचा इतिहास जो आहे तो लोक निवडणूक हातात घेतात. लोक आजपर्यंत काही सांगत नाही. लोक निवडणूक ज्यावेळेला हातात घेतात तेव्हाच इतिहास घडतो. मला एवढा खात्री आहे की आम्ही जो कौल घेतो, आता मला सांगता येत नाही, मी कोणा असं म्हणत नाही, परंतु दोन दोन चार चार वेळेला सर्वे ज्यावेळेला एखादी यंत्रणा करते, सत्तेवाली यंत्रणा सुद्धा करते, त्यांच्यामध्ये जर कॉन्फिडन्स नसेल की उमेदवार हा निवडून येऊ शकतो, याचा अर्थ जनतेचा कौल त्यांना कळलेला आहे. आमचा विश्वास जनतेच्या कौलावर आहे. त्यामुळे आम्हाला वाटतं की निवडणूक होत असताना मतविभागण्यापेक्षा लोक काय निर्णय घेतात याच्यावर आहे. आणि लोकांनी तो जर निर्णय घ्यायचा ठरवला तर मग कोण कुठे गेलं याचा फरक पडत नाही.